आज आंदोलनाचा विषय असा होता की आज साडीचोळी आंदोलन आम्ही अधिकाऱ्याला देणार होतो, पण विषय असा आहे की सर्वात मोठं की महाराष्ट्रातलं सर्वात मोठे भाविक इथे येतात आणि पास हा विषय सर्वात VIP pass, VIP म्हणजे कोण हेच मंदिर संस्थांना माहिती आहे. अहो दुकानदार VIP आहे किंवा नोकरदार VIP आहे, VIP हा कोणच यांना माहीत नाही. रजिस्टरला एंट्री आहेत की VIP. आम्ही रजिस्टरला फोन करून चौकशी केली, त्यावेळेस एक सुद्धा नंबर हा खरा निघाला नाही आणि त्यांनी 500 रुपये पास देऊन दर्शन घेतले आणि इथं तर दाखवलं VIP pass. म्हणून हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. आमची एवढीच मागणी आहे कलेक्टर साहेबाला की चौकशी तुम्ही स्वतः वैयक्तिक लक्ष करून किंवा मुख्यमंत्री यांचं पथक घेऊन आणि स्वतः चौकशी करून CCTV check करून ह्यांच्यावर कठोर ती कठोर कारवाई करा.
कुणावर कारवाई केली पाहिजे?
कोण दोषी आहे तर तुम्हाला काय वाटतं?
कोण दोषी आहेत?
ह्याच्यावर मंदिर संस्थांचे तहसीलदार साहेब किंवा त्यांचे जे कर्मचारी आहेत ते दोषी आहे. आम्हाला तर आता ह्याच्यावरून असं दिसतंय की आमची दाट शक्यता की हे दोषी आहेत, तरी ह्यांची चौकशी करून तहसीलदार सोमनाथ वाडवडकर साहेब असं आम्हाला वाटतं, तरी यांची कठोर कठोर चौकशी करून CCTV check करून ह्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
हे म्हणजे कोण आहेत नेमकं?
7 महिन्यापूर्वी असंच एक पत्र दिलं होतं. जर असेच प्रशासकीय अधिकारी जर हेळसांड करत असतील तर यापुढे तुमची तीव्र भूमिका काय असेल?
आमच्या राष्ट्राध्यक्षांनी आत्ता सांगितलेलं आहे की त्यांची गाढवावर बसून दिंड आम्ही काढणार आहोत. 1 महिन्याचं त्यांनी मुदत दिलेली आहे, तर आम्ही 1 महिन्यानंतर त्यांची गाढवावर बसून दिंड न निवेदन देता गाढवावर बसून दिंड काढणार आहे.
आज जिल्हाध्यक्ष
थांबा थांबा, एकच मिनिट.
बाबा थोडक्यात. हा.
हा बोला.
धाराशिव जिल्हा गणेश पाटील यांनी चुकीच्या पासबद्दल गेल्या अनेक महिन्यापासून जे आंदोलन केलेलं आहे ते आंदोलन आमचं संपलेलं नाही. त्यांनी आज आम्हाला पत्र दिलेलं आहे, येत्या 15 दिवसामध्ये आम्ही याबाबत कारवाई करू. माहिती अशी आम्हाला मिळते की दररोज किमान 25 ते 50 हजार रुपयाचा घोटाळा या निमित्तानं होत आहे. जे 500 नावं आहेत हे नाव पूर्णपणे फर्जी आहेत. यांचे मोबाईल आम्ही टॅली केले असताना संबंधित व्यक्ती अस्तित्वात नाही. यांनी खोटे नावं देऊन त्यांच्याकडनं प्रत्येकी 500 रुपये घेतलेले आहेत. म्हणून आज 26 तारीख आहे, 26 जून आहे. येत्या 26 जुलैपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत. यानंतर आम्ही यापुढे या तुळजाभवानीच्या मंदिराला निवेदन देणार नाहीत. या ठिकाणी जे तहसीलदार असतील या तहसीलदारच्या तोंडात काळं फासून त्याची धिंड काढणार आहोत. याशिवाय कुठलाच विषय नाही. हे प्रशासन गेंड्याच्या कात्रीसारखं आहे. स्वतः तहसीलदार दोषी आहे. या करप्शनमध्ये याचाच मोठा वाटा असल्यामुळं हा न्याय आम्हाला काय देणार? याच्यापुढे निवेदनाची पद्धत बंद झाली. आम्ही या तहसीलदारची गाढवापासून धिंड काढू तेव्हाच आम्हाला न्याय मिळेल. म्हणून हे तूर्त आंदोलन एक महिन्यासाठी गणेश पाटलाच्या आदेशानं स्थगित करत आहे.
तुम्ही थांबा साईडला.
पण काय
घ्या.
बाबा तुम आगे बढ़ो, बाबा तुम आगे बढ़ो.